सर्व स्वामी सेवेकऱ्यांना व स्वामी भक्तांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तर आज मी एका कट्टर भक्ताचा, स्वामींची जो कट्टर सेवा करतो अशा एका सेवेकऱ्याचा मी तुम्हाला अनुभव आज या कथेतून सांगणार आहे. तर हा आजचा अनुभव आहे तो म्हणजे एका कोळी बांधवाचा. मुंबईजवळच्या ठाण्यात लक्ष्मण नावाचा कोळी स्वामींचा भक्त होता. त्याचा गलबतचा व्यव व्यवसाय होता. त्याने आपले संपूर्ण आयुष्य समुद्रात घालवले. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जात असे. तिथे काही दिवस राहून स्वामींची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ हे परब्रह्माचे अवतार आहेत हे कोळ्याला माहीत होते. कधीकधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याला वाचवत होते. समुद्रात प्रवास करताना त्यांना स्वामी जहाजात बसलेले दिसायचे. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. त्याला खात्री असायची की स्वामी त्याच्याबरोबर आहेत व जहाजाला काहीही होणार नाही. एके दिवशी कोळी जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटला. समुद्रात भयंकर तुफान आले. जहाजात पाणी शिरून ते बुडू लागले. ते पाहून लक्ष्मण कोळी व त्याच्यासोबत असणारे जे त्याचे सवंगडी होते, त्याच्याबरोबर असलेले जे खलाशी होते, खूप घाबरले. लक्ष्मणाचेही धैर्य सुटले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने स्वामींचे त्याच जागेवरती स्मरण केले. तो आर्ततेने स्वामींचा धावा करू लागला आणि म्हणाला, हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्था, हे गुरुराया, माय बापा, या त्रैलोक्यात एक तुमच्या वाचून कोणी सहाय्य करणारा नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत पोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. लक्ष्मण कोळ्याचे हे बोलणे स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी एका भक्ताच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खडबडून उठले. त्यांनी लगेच आपला उजवा हात खाली करून आवेशाने हम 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 असे म्हणत वर उचलला. तोंडाने लक्ष्मण काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे, असे काहीतरी स्वामी बोलू लागले. तेथील उपस्थितांना काही कळेना. इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि म्हणाले, लक्ष्मणा सुटलास बाबा. त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी गळत होते. हा काय चमत्कार आहे हे कोणाच्याही लक्षात आले नाही. पण आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियांसोबत अक्कलकोटात स्वामींच्या दर्शनासाठी आला. त्याने स्वामींच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक घातला. त्यांना नैवेद्य व दक्षिणा दिली. तेव्हा स्वामींचा हा चमत्काराचा उलगडा सर्व उपस्थितांच्या पुढे झाला. तर असेच स्वामी आपल्या भक्ताच्या पाठीशी अगदी शेवटच्या वेळीसुद्धा उभे राहतात. तुमचं काम आहे स्वामींची सेवा करणे आणि स्वामींचं काम आहे प्रत्येक संकटात, प्रत्येक दुःखात तुम्ही जेव्हा जेव्हा त्यांना हाक माराल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी त्या त्या वेळेला उभं राहणे व तुमच्या वेळेला कोणालाही उभं करणे हे महाराजांचं काम आहे. फक्त तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मी सांगेन की प्लीज स्वामींची सेवा ज्यांना ज्या वेळेत जेवढी जमेल तेव्हा तुम्ही करत राहा. जे लोक दिवसभर बाहेर कामासाठी जातात त्यांनी संध्याकाळी थोडा वेळ जरी स्वामींच्यासाठी दिला किंवा रात्रीचा वेळ जरी दिला तरी चालेल. आणि ज्या लोकांना जमत नाही त्यांनी फक्त स्वामींचे नामस्मरण केले तरी चालेल. असाही एक प्रॉब्लेम आहे की काही लोकांना वाचता लिहिता येत नाही, तर त्यांनी महाराजांचे नामस्मरण करणे खूप ग खूप गरजेचे आहे. कारण नामस्मरण ही स्वामींची खूप आवडती आणि जवळची सेवा आहे, जी थेट आपल्याला स्वामींच्यापर्यंत पोहोचवते. तर तुम्हाला जर माझे चॅन माझे व्हिडिओ आवडत असतील, अनुभव जे सांगते मी ते तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे येत राहतील. व लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.